नमस्कार, शामियाना किचन्समध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शामियाना किचन्समध्ये jhanjhanit चमचमीत असा मिरची शेवचा ठेचा बनवतोय. जर का तुम्ही हा ठेचा एकदा बनवला तर पुन्हा पुन्हा बनवाल आणि घरचे देखील बनवण्यासाठी आग्रह करतील, इतका चविष्ट बनतो. चला तर मग यासाठी रेसिपीला सुरुवात करूयात. इथे लागणारं साहित्य पाहूयात. इथे आपण चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मोठ्या आहेत म्हणून चार ते पाच, जर लहान असतील तर जास्त. यानंतर इथे आपण मध्यम तिखटाच्या ठेच्याच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून पुसून छान मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे. इथे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो क्यूब्समध्ये कटिंग करून घेतलेले आहेत. यानंतर अर्धा चमचा जिरं, चवीनुसार गूळ किंवा इथे साखर देखील घेऊ शकता, पण गूळ घातल्याने चव आणखीन येते. इथे आपण दिवाळीची लसुणी शेव घेतलेली आहे. या जागी तुम्ही गाठिया देखील घेऊ शकता. रेडीमेड पातळ किंवा जाड शेव घेतली तरीही चालेल. यानंतर इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. पुढे आपण खारे शेंगदाणे घेतलेले आहेत. याच जागी तुम्ही साधे शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत भाजून घेतले आणि साल काढून घेतलं तेही घेऊ शकता. छान असं इथे हे शेंगदाणे घ्यायचे, चवीला चांगले लागतात. दोन्हीपैकी कोणतेही घेऊ शकता. चला तर मग आपण साहित्य पाहिलेलं आहे, पुढील प्रोसेसकडे वळूयात. यासाठी एका खलबत्त्यामध्ये मिरच्या घालायच्या, थोड्या थोड्या करून मिरच्या घाला आणि छान कुटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही ही प्रोसेस मिक्सरमध्ये देखील करू शकता. इथे आपण खलबत्त्यामध्ये करतोय. इथे छान मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. यानंतर यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या घालतोय. यानंतर यात जिरं घालायचे, छान वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर देखील घालून जाडसर असं वाटण ठेवायचं आहे. ठेचा बनवतो त्या प्रकारे. इथे आपण सर्व कच्चे जिन्नस वाटून घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये. इथे एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. मिरचीचं मिश्रण कुटून झाल्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो अशाच प्रकारे जाडसर असे ठेचून घेणार आहोत. नंतर खलबत्ता पुसून घ्यायचा आहे आणि यामध्ये शेव छान जाडसर अशी ठेचून घ्यायची आहे. जास्त बारीक करायची नाही, अशा दाखवल्याप्रमाणे करून घ्या. यानंतर यामध्ये आपण खारे शेंगदाणे जाडसर असे कुटून घेणार आहोत. इथे शेंगदाणे देखील कुटून घेतलेले आहेत. चला तर मग पुढे सर्व जिन्नस वाटून घेतलेत. आता एका पॅनमध्ये तेल घालायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये मिरचीचं मिश्रण घालायचे. हे मिरचीचं मिश्रण तीन ते चार मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचंय. लसणाचा आणि मिरचीचा कच्चा वास घालवायचा आहे आणि तीन ते चार मिनिटभर मिरची थोडी लालसर होईपर्यंत परतल्यानंतर यामध्ये आपण हळद घालतोय. हे पुन्हा एकजीव मिक्स करून घ्यायचंय की लगेच यामध्ये टोमॅटो घालायचे. हा आपण ठेचलेला टोमॅटो घालतोय. छान मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील थोडा परतला की चवीनुसार मीठ घालायचं. हा शेव मिरचीचा ठेचा आपण गोड आणि तिखट असा बनवत आहोत. छान चमचमीत असा लागतो. ही रेसिपी खूप सोपी आहे बनवण्यासाठी. यानंतर यामध्ये आपण एक चमचा बटर घालतोय. छान मिक्स करून घ्यायचे. बटरने छान टेस्ट येते. यात जाडसर कुटलेले शेंगदाणे घालायचे आहेत. पुन्हा एकजीव मिक्स करून घ्यायचंय. यानंतर यात आपण शेव घालतोय. शेव घालायची आणि त्याचबरोबरीने त्याच वेळी गूळ घालायचा आहे आणि एकजीव असं मिक्स करून घ्यायचंय. सुरुवातीचं मिरचीचं मिश्रण जर का छान तळलं गेलं की हे जिन्नस असेच दोन मिनिटभर परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छान लिंबाचा रस पिळायचा आहे वरनं. तिखट गोड आंबट चमचमीत असा हा ठेचा जर का तुम्ही बनवला तर भाजी बनवण्याची देखील गरज नाही. ही रेसिपी तुम्ही पाव, त्याचबरोबरीने चपाती, भाकरी, ब्रेड या सर्वांसोबत सर्व करू शकता. खूप सोपा आहे बनवण्यासाठी, लगेच बनवा. रेसिपी कशी वाटली कॉमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच वेगवेगळ्या jhanjhanit चमचमीत रेसिपींसाठी shamiyaana kitchensला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.